मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, जर मुंगूस याचे दर्शन झाल्याने आणि मुंगूस याचे तोंड पाहणे शुभ आहे का अशुभ? चला तर आज आपण जाणून घेऊया मुंगूस याचे तोंड पाहणे शुभ आहे की अशुभ. आपल्या हिंदू धर्मामध्ये मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. मुंगूस पाहणे हे शुभ असते असे तुम्ही अनेक वेळा लोकांचे म्हणणे ऐकले असेल. आज आपण मुंगूसाचे दिसणे हे किती फलदायी असते याविषयी जाणून घेणार आहे. हिंदू धर्मामध्ये अनेक प्राण्यांबद्दल शुभ आणि अशुभ संकेत सांगितलेले आहेत. गाय, कावळा, साप, कासव अशा कितीतरी प्राण्यांवरून आपण शुभ आणि अशुभाचे तर्कवितर्क लावले जातात. प्रत्येक प्राण्याचा संबंध हा भगवंतांशी जोडलेला आहे. माणूस जो शकून किंवा अपशकून निसर्गातल्या चिन्हांमध्ये शोधत फिरतो आणि आपल्या सोयीनुसार ही चिन्ह स्वीकारतो. ज्योतिषशास्त्रामध्ये मुंगूस हे सूर्याचे प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्रात अनेक शुभ चिन्हे त्याच्याशी संबंधित आहेत. तसेच मुंगूस तुमच्या जीवनात सूर्याप्रमाणे चमक आणतो असे मानले जाते. एखाद्या व्यक्तीला सकाळी लवकर मुंगूस दिसला तर त्याने समजावे की लवकरच त्याला धनलाभ होण्याची शक्यता आहे. सकाळी उठल्याबरोबर परिसरात जर मुंगूस दिसला तर लवकरच सात दिवसात तुम्हाला धनाशी संबंधित शुभ वार्ता मिळणार आहे. कुठेतरी जाताना एखादा मुंगूस तुमचा रस्ता ओलांडला तर समजून जा तुमची सर्व कामे ही शुभ होणार आहेत. कोर्टात जाताना जर तुम्हाला मुंगूस दिसला तर तुमचे काम यशस्वी होणार आहे. एखाद्या कामासाठी जात असताना एखादा मुंगूस तुमचा रस्ता ओलांडला तर तुम्हाला त्या कामात यश मिळेल. धार्मिक शास्त्रानुसार मुंगूस हे धनाची देवता म्हणजेच कुबेर यांचे वाहन मानले जाते. मुंगूस हे भगवान कुबेराचं वाहन असतं. कुबेर हे धनरक्षक मानले जातात, म्हणूनच त्यांचं वाहन दिसणं हे शुभ मानलं जातं. त्यावरून असा संकेत मिळतो की आता आपली आर्थिक भरभराट होणार आहे. शिवाय नशीब उजळण्याचंही हे लक्षण असतं. त्यामुळे मुंगूस दिसणं हे कुबेराचं दर्शन होण्यासमान असतं. तसेच पूर्वी शत्रूपासून धन वाचवण्यासाठी निर्जन स्थळी पुरून ठेवले जात असे. मुंगसाचा अधिवासही निर्जन जमिनीखाली खोल बिळांमध्ये असतो. त्यामुळे त्याला कुबेराचा खजिना ठाऊक असल्याची आख्यायिका जोडली गेलेली आहे.
मुंगूस सोन्यात लोळणं घेणारे असल्याच्या आख्यायिकेमुळे ते माणसाला धनलाभ करून देते या समजुतीने त्याला थेट रामाच्या नावाने तोंड दाखविण्यासाठी गळ म्हणजेच शपथ घातली गेली. असे मानले जाते की मुंगूस पाहिल्यास निरीक्षकांना आर्थिक आणि भौतिक आशीर्वाद मिळू शकतात. हिंदू धर्मामध्ये मुंगूस हे प्रजनन आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की मुंगूस पाहिल्यास गर्भधारणेचा प्रयत्न करणाऱ्या जोडप्यांना नशीब मिळू शकते. तर मित्रांनो, वरील सर्व गोष्टी माहिती म्हणून आपण वाचकांपर्यंत पोहोचवत आहोत. सत्यमार्ग यातून कोणताही दावा करीत नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर चला मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.